आज मुरमुऱ्याचे मी लाडू करणार आहे. मुरमुरे घेतलेत, असे कडक मुरमुरे पाहिजे आणि एवढा गूळ घेतला आहे. आता हे गूळ पहिला मी याचा पाक करून घेते आणि मग करते. कढई तापत ठेवते. कढई तापत ठेवले, जराशी थोडंसं तूप टाकते, एक चमचा, खाली गूळ लागू नये म्हणून. हा गूळ असं हलवत राहायचं सारखं, खाली लागून द्यायचं नाही गूळ. मग उतरत आला की. आणि थंडीच्या दिवसात चांगले असतात मुरमुरेचे लाडू, उन्हाळ्यात असं नाही चांगले लागत. थंडी किंवा पावसाळा त्याच्यातच चांगले लागतात खायला. असं झालं का, असं झालं. आता ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये जरा टाकून बघते. असं आता पाक झाला आहे आपला. अशी गोळी बनायला पाहिजे चांगली. झाला आहे पाक, तर बंद करते. याच्यात कालवून घेते मुरमुरे. अशी मस्त अशी गोळी बनायला पाहिजे. तर मुरमुरे ह्या गमिल्यामध्ये मी वतते. पाक ओतून घेते त्याच्यामध्ये. पातळ वाटलं तर थोडे अजून मुरमुरे घ्यायचे त्याच्यामध्ये. गरम आहे ना, हलवून घ्यायचं. सगळा पाक घेतला मी. तर उलटनं ठेवते काढून. असा पाण्याचा हात, ते वाटीमध्येच पाणी घेतलं, असा हात लावून घ्यायचा. असं मस्त होणार अगदी भारी. तुम्हाला केवढे हवे, मोठे हवे, छोटे हवे, त्यानुसार तुम्ही वळू शकता.
झाले, असे वळून घेते मी. झाले आता. असं पाण्याचा हात लावायचा, तेलाचा हात किंवा तुपाचा हात नाही लावायचा, कारण का गरम असतं हात, त्याला चटके बसते, म्हणून असं पाण्याचा हातच लावून बांधायचे. आणि जेवढी मी मापं घेतली, जेवढा गूळ घेतला तसंच तुम्ही करा, तुमचे लाडू पण चांगले होणार, मस्त होते. झालं आता माझं, झाले मुरमुऱ्याचे लाडू, मस्त छान झाले. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. तुम्ही पण असे करून बघा आणि हे मुरमुऱ्याचे लाडू कसे झाले सांगा मला. 10 मिनटात होतात, वेळ पण लागत नाही जास्ती त्याला, आणि मुलांच्या आवडतीचं आहे.